सर्वांना नमस्कार. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीसंदर्भात गेल्या आम्ही महिनाभरापूर्वी एक पत्रकार परिषद बोलवली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये तालुक्यातील त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी इच्छुक उमेदवारांचे या ठिकाणी अर्ज या ठिकाणी मागवले होते आणि यासाठी आम्ही एक कमिटीची स्थापना केलेली आहे आणि या कमिटीकडे आम्ही त्या तालुक्याचे विद्यमान आमदार आमचे मार्गदर्शक श्री विठ्ठलराव हलगेकर सर, त्याचबरोबर आमचे त्या खानापूरचे एम एल सी चंद्राजांना हट्टीहोळी, त्याचबरोबर मी गर्लगुंजी पी के पी एसचे संचालक राजू सिद्धानी असे एकूण तीन अर्ज या निवड कमिटीकडे आम्ही सुपूर्द केलेले होते. आणि निवड कमिटीकडं अर्ज सुपूर्द करण्यात आल्यानंतर आम्ही जोमानं ह्या निवडणुकीसाठी कार्यरत कार्य करत आहोत. पण काल अचानक या निवडमधून चंद्राजांना हट्टीहोळी यांना एक पक्षीय त्यांच्या काँग्रेस प- पक्षातून थोडं राजकीय दबाव आल्यामुळं त्यांनी या स्पर्धेतून माघार घेतल्याची आज ह्या संघटनेकडं, आमच्या ह्या कमिटीकडं त्यांनी वाच्यता केलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही आज परत या ठिकाणी पत्रकार परिषद बोलावून निवड कमिटीकडं आमच्या या निवडीसाठी मी आणि आमचे मार्गदर्शक श्री ह- हलगेकर सर, या तालुक्याचे आमदार, यांच्यामध्ये थोडी साधक बाधक चर्चा होऊन आम्ही या निवड कमिटीच्या माध्यमातून आणि सर्व पी के पी एस संचालक आणि इतरांच्या अ, म्हणण्यानुसार विठ्ठलराव सोमाना हलगेकर या तालुक्याचे आमदार यांनी सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं जे फार मोठं योगदान आहे, त्यांचा गाढा अभ्यास आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची त्यांना जाणीव आहे आणि अशातून त्यांनी या निवड कमिटीसाठी त्यांची आम्ही सर्वानुमते निवड केलेली आहे. त्याबद्दल येणाऱ्या या निवडणुकीमध्ये तालुक्यातील सर्व पी के पी एस संघ संस्थांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं असे मी आवाहन करतो.
नमस्कार, नमस्कार. आज अ, आपल्या या शां शांतिनिकेतन शाळेमध्ये जी प्रेसमीट घेतलेली आहे, त्या प्रेसमीटला उपस्थित असलेले आमचे एक अ, उमेदवार म्हणून ज्यांचं कमिटीमध्ये नाव होतं ते राजूअण्णा सिद्धानी, त्याचबरोबर या कमिटीमध्ये काम करणारे सगळे सर्व सदस्य, अध्यक्ष, त्याचबरोबर उपस्थित पी के पी एस अध्यक्ष, सदस्य, आज या ठिकाणी आम्ही पूर्वी जेव्हा डी सी सी बँकची निवडणूक होणार आहे असं घोषित झाल्यानंतर आम्ही कमिटी करून एक निर्णय घेतला होता आणि त्याच्यामध्ये एम एल सी चंद्रराज हट्टीहोळी, स्वतः मी आणि राजीवना सिद्धानी या तिघांनी या कमिटीकडे अर्ज दिला होता. सगळ्या दृष्टिकोनातून तयारी झाल्यानंतर आपण सोसायट्या रेडी झाल्यानंतर आपण उमेदवार जाहीर करावा अशा पद्धतीनं आम्ही कमिटीकडे एक विनंती केली होती. त्याच्यात काल आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सतीशांना जारकीहोळी यांनी आपल्या पक्षाच्या वतीनं ज्या अडचणी येतात त्या चंद्रराज हट्टीहोळींच्याकडे मांडून त्यांना अर्ज मागे घेण्यासाठी विनंती केली आणि तात्काळ त्यांनी या खानापूरमधून आम्ही निवडणूक लढवत नाही असा संदेश आम्हाला त्यांनी क्लिअर दिल्यामुळे आणि स्वतः त्यांनी बेळगाववरून प्रेसमीट केल्यामुळे आज तालुक्यामध्ये जे काय इलेक्शन होणार आहे ते डी सी सीचं इलेक्शन होणार आहे. त्याच्यामध्ये जो विरोधी उमेदवार आजी संचालक आहे ते त्यांच्या ज्या तक्रारी आहेत, मी आमदार झाल्यानंतर बऱ्याच सोसायट्या वगैरे येऊन मला भेटल्या की आमची पत झालेलं नाही, काही ठिकाणी काही शेतकरी आहेत त्यांचे शेअर्स झालेले नाहीत, आजपर्यंत त्यांना शेतीचं लोन सुद्धा मिळालेलं नाही. काही ठिकाणी तर सेक्रेटरीने अपरातपर करून गळफास लावून घेतलेले आहे. काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत, काही ठिकाणी तर पंधरा पंधरा वर्ष पतच दिली नाही. आणि जे वोटर्स मागच्या वेळेला चोवीस निंबाळकर मॅडमला घातले होते त्यांना तर गेली पाच वर्ष त्रास दिलेला आहे. आम्ही आमदार झाल्यानंतर आम्ही एकीनं काम करूया म्हणून आम्ही प्रयत्न केला, परंतु त्याला त्यांनी उत्तर आमच्या ह्याला त्यांनी मान्यता दिली नाही. अधिक त्यांनी सांगितलेल्या कंडिशन प्रमाणे कोऑपरेटिव्हमध्ये आम्ही भाग घ्यायचं नाही असं सांगितलेलं होतं, म्हणून आम्ही दोन वर्ष इलेक्शन पी के पी एच्या इलेक्शनमध्ये सुद्धा भाग घेतला नाही. त्यांनी जे केलेले मेंबर आहेत त्यालाच आमची मान्यता दिली, परंतु गेल्या तीन चार महिन्यामध्ये आपणच आमदार, आपणच मी पुढचा उमेदवार अशा गोष्टी सांगत गेल्यामुळे आम्ही आता गप बसून चालत नाही.
आता येत्या इलेक्शनला आम्ही भाग घेऊ असं म्हणून एकदा भालचंद्र जारकीहोळींच्याकडे सुद्धा सांगून आलं. त्यांनी इथं तालुक्याला आले तर एक दिवस तालुक्याचे आमदार म्हणून आम्हाला सुद्धा तिथं कवडीमोलची किंमत दिली नाही आणि आज तगायत कुणीही आम्हाला वरिष्ठ नेत्याने आम्हाला फोन केला नाही. याचा अर्थ तुम्ही या इलेक्शनमध्ये भाग घ्या असं सांगितलेलं आहे, असं इनडायरेक्ट मला वाटतंय. आणि म्हणून मी आज या ठिकाणी जी काय निवड कमिटी ना आपल्या ह्या मागच्या पाच वर्षामध्ये जी निवड कमिटी होती त्याच पद्धतीनं ही निवड कमिटी आज त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांनी जे काय जबाबदारी दिलंय त्या जबाबदारीप्रमाणे आज चंद्रराज हट्टीहोळी जरी आमच्या मनात त्यांना द्यायचं होतं की एक यंग यंगस्टार असा एक उमेदवार होता, आपण त्यांना द्यायचं, आम्ही कोऑपरेटिव्ह मध्ये आहे, सगळे आहे, परंतु ते एक व्यक्तिमत्व आमच्या तालुक्यामधलंच आहे, पक्ष सोडून हे इलेक्शन आहे आणि म्हणून आम्ही प्लॅन केलेला होता, परंतु बरोबर त्यांच्या काय अडचणी आल्या ते आम्हाला माहित नाही, त्याप्रमाणे त्यांनी त्यांना माघार घ्यायला लावलेला आहे. मला सुद्धा मागच्या पाच वर्षाच्या इलेक्शनमध्ये आमच्या पार्टीनं आमचं सरकार होतं, त्यावेळेला डी सी एम सौदी साहेब होते, त्यांनी हालचाल आणि डावपेच करून त्यावेळेला सुद्धा मला मागे घ्यायला लावलेलं होतं. म्हणून आता आम्ही ठरवलंय की लोकांचा रोष असलेल्या संचालकाला त्यांचे चांगले सुद्धा असतील, त्याच्याबरोबर चांगले सुद्धा आहेत, त्याच्याबद्दल काय वाईट नाही, परंतु ज्यांना ते त्रास करतात किंवा त्यांचं काही कामं करत नाहीत अशा लोकांची तक्रार जर ते सरळ करत नसतील किंवा त्यांना न्याय देत नसतील तर त्याला न्याय देणारा देण्यासाठी म्हणून आम्ही आमदार त्यांना त्यांच्याकडे प्रयत्न केला, परंतु ते झालं नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये संचालकासाठी आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत आणि जी काही घोषणा केलेली आहे त्याला मी हंड्रेड पर्सेंट अगदी जिद्दीनं ही इलेक्शन लढवणार आहे. जसं आमदार नात्यानं ज्या वेळेला आम्ही इलेक्शन लढवलं, जे काय न होणार असं मतदान त्यावेळेला जनतेनं केलेलं आहे, त्याच पद्धतीनं ते आठवण करून तालुक्यातील जनतेनं एक आपला आमदार बहुमोल मताने निवडून आलेला आमदार आहे, त्यास त्याचा त्याच्या त्याच पद्धतीचा एक संदेश या माध्यमातून वोट करून द्यावं, सर्व संचालकांना गावकऱ्यांनी सांगावं की आपला जर विकास व्हायचा असेल तर आर्थिक नाडी आणि ही सरकारची नाडी एकाच्या हातात राहिली तर जास्तीत जास्त विकास साधला जातो, असं या माध्यमातून सांगतो. त्याचबरोबर प्रत्येक सोसायटीला पंचवीस लाखाचा फंड दिलेला आहे, तो खोटा आहे वगैरे असं म्हणत आहे, कारण त्यांच्या हातून ते झालं नाही मागच्या वेळेस, म्हणून आता हाणलेल्यावरती विश्वास ठेवत नाहीत. आपल्या हातून आमदार होऊन ते हाणायचं, आम्ही विरोधी सरकार जरी आमच्या विरोधात असलं तरी आम्ही त्यांना नमस्कार करून हाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सुद्धा संचालकांनी विसरून जाऊ नये. तुमचं नाव कायम जर राहायचं असेल तर एखादं काम त्या संस्थेमध्ये तुम्ही करून दाखवलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्हाला मतदान करा, आमच्या बरोबर या आणि ही विनंती करतोय. आणि दोन शब्द पुढे. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನಾನು ವಿಠ್ಠಲ್ ಹಲಗೇಕರ್, ಖಾನಾಪುರ ಎಮ್ ಎಲ್ ಎ. ಈಗ ಅಕ್ಟೋಬರ್ನಲ್ಲಿ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ತಾರೀಕಿಗೆ D C C bank ಚುನಾವಣೆ ನಡೀತಾ ಇದ್ದರೆ, ಆ ಚುನಾವಣೆಗೆ ಈಗ ಮೂವತ್ತು ತಾರೀಕಿನಿಂದ, ಈ ಆಗಸ್ಟ್ ಮೂವತ್ತು ತಾರೀಕಿನಿಂದ ಆಚಾರ ಸಂಹಿತೆ ಚಾಲೂ ಆಗ್ತ ಆಗ್ತಾರೆ. ಆ ಚುನಾವಣೆಗೆ ನಾವು ಸ್ಪರ್ಧಾ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಪ್ಲ್ಯಾನ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಡಿ ಸಿ ಸಿ ಚುನಾವಣಾ ಸಮಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿ ಆ ಚುನಾವಣಾ ಸಮಿತಿ ಕಡೆ ಮೂರು ಅರ್ಜಿ ಕೊಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಆ ಮೂರು ಅರ್ಜಿ ಒಂದು ಚಂದ್ರರಾಜ್ ಹಟ್ಟಿಹೊಳಿ ಮತ್ತು ನಾ ವಿಠಲ್ ಹಲಗೇಕರ್ ಮತ್ತು ರಾಜು ಸಿದ್ದಾನಿ. ಆ ಮೂರು ಅರ್ಜಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಎಮ್ ಎಲ್ ಸಿ ಚಂದ್ರರಾಜ್ ಹಟ್ಟಿಹೊಳಿ ಅವರ ಪಕ್ಷ ಕಾರಣ ಅವ್ರಿಗೆ ಹಿಂದೆ ಸರ್ಸಾಕ ಹೇಳಿದ ಮೇಲೆ ನಾವು ಎರಡು ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ರಾಜು ಸಿದ್ದಾನಿ ಅವರು ನಾ ಅಲ್ಲೇ ಕಮಿಟಿನಲ್ಲಿ ಡಿಸ್ಕಷನ್ ಆಗಿ ಈ ಚುನಾವಣೆ ಬಿಡಬಾರದು ಆ ಪ್ರಕಾರ ನಿರ್ಣಯ ತಗೊಂಡು ಈಗ ಈ ಕಮಿಟಿ ನಮ್ಮ ಹೆಸರು ಇದು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿದೆ. ಆ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಚುನಾವಣೆ ಮಾಡಕ್ ರೆಡಿ ಆಗಿದ್ದಾನೆ. ನಮಗೆ ಪೈಲ ಪೈಲಾದಿಂದ ಸೊಸೈಟಿ ಬೆಂಬಲ ಅದ ರೀ. ಬೆಂಬಲ ಆಗಿದ ಮೇಲೆ ನಾವು ಪಕ್ಕಾ ಆ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ವಿನ್ ಆಗ್ತೇವೆ ಅಂತ ನಮಗೆ ಆ, ಭರವಸೆ ಇದೆ. ಆದ ಕಾರಣ ಎಲ್ಲ ಸೊಸೈಟಿಗೆ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವೆ, ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾ ಸುಧಾರಣೆಗೆ ನಾವು ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಅಂತ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವೆ. ಇದು ಸಹಕಾರ ಸಂಘದಲ್ಲಿ ಏನೇನು ಮಾಡಬೇಕು, ಡಿ ಸಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ದಿಂದ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾಗೆ ನಮ್ಮ ರೈತಗೆ ಏನೇನು ಫೆಸಿಲಿಟೀಸ್ ಸಿಗ್ತಾರೆ ಆ ತರ್ಸಕ್ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇನೆ. ಆದ ಕಾರಣ ನೀವು ಆ, ಅಂದ್ರ ಪಿ ಕೆ ಪಿ ಎಸ್ ಎಲ್ಲ ಸಂಸ್ಥೆಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವೆ, ನಮಗೆ ಹೆಚ್ಚು ಹೆಚ್ಚು ನಮ್ಮ ಬೆಂಬಲ ಕೊಡ್ರಿ ಅಂತ ವಿನಂತಿ.
ನಾನು ಶ್ರೀಶೈಲ್ ಬಸಪ್ಪ ತುರ್ಮಾರಿ. ನಾನು ಇಟಗಿ ಪಿ ಕೆ ಪಿ ಎಸ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಅದೀನಿ. ಹತ್ತು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರ ಮ- ಮ- ಜಿಲ್ಲಾ ಮಧ್ಯವರ್ತಿಕ ಸಹಕಾರಿ ಸಂಘದ ಬೆಳಗಾವಿ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅಕ್- ಈ ಚುನಾವಣೆ ಆಗಸ್ಟ್ ಅಕ್ಟೋಬರ್ ಹತ್ತೊಂಬತ್ತನೇ ತಾರೀಕು ಜರುಗಲಿದ್ದು, ಈ ಒಂದು ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಕಮಿಟಿ ಸದಸ್ಯನಾಗಿ ನಾವು ಆ, ಚನ್ನರಾಜಣ್ಣ ಹಟ್ಟಿಹೊಳಿ ಅವರು ಹಾಗೂ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಾದಂಥ ವಿಠಲಣ್ಣ ಆ, ಹಲಗೇಕರ್ ಅವರು ಹಾಗೂ ರಾಜು ಸಿದ್ದಾನಿ ಅವರು ನಾವು ಈ ಹಿಂದೆ ನಾವು ಮೂರು ಮನ ಮೂರು ಜನರನ್ನ ಒಂದು ಈ ಆ, ಸ್ಪರ್ಧೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಅವ್ರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಂಡಾಗ ಅವರು ಒಂದು ಈ ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಅಂತಿಮವಾಗಿ ಒಬ್ಬರನ್ನ ಆಯ್ಕೆ ಮಾಡ್ಕೋತ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲ ಕಮಿಟಿಯವ್ರು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದಕ್ಕೆ ನೀವು ಬದ್ಧ ಇರ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ಅವರು ಕ್ಯಾನ್ವಾಸ್ ಪ್ರಚಾರ ಕಾರ್ಯ ಕೈಕೊಂಡಿದ್ರು. ಈಗ ಅಚಾನಕವಾಗಿ ಮ- ನಿನ್ನೆ ದಿವಸ ನಮ್ಮ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರಾದಂಥ ಚನ್ನರಾಜ್ ಹಟ್ಟಿಹೊಳಿ ಅವರು ಈ ಸ- ಕ- ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಆ, ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಹಿಂದೆ ಸರಿಯುವುದಾಗಿ ಹೇಳಿ ಹೇಳಿರುವ ಕಾರಣದಿಂದ ಈಗ ನಾನು ಈ ಕಮಿಟಿಯ ಸದಸ್ಯನಾಗಿ ನಮ್ಮ ಇನ್ನಿಬ್ ಇನ್ನಿಬ್ಬರ ಸ್ಪರ್ಧಿಗಳಾದಂಥ ರಾಜು ಸಿದ್ದಾನಿ ಅವರು ಹಾಗೂ ಮಾನ್ಯ ಖಾನಾಪುರ ಕ್ಷೇತ್ರದ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಂತ ವಿಠಲ್ ಹಲಗೇಕರ್ ಸರ್ ಅವರನ್ನು ಈ ದಿವಸ ನಾವು ಅವರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಂಡಾಗ ಅವರು ಆ, ಆಯ್ತು, ನಾವು ಸ್ಪರ್ಧೆಗೆ ಖಚಿತದ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ಈಗ ಮಾನ್ಯ ನಮ್ಮ ಪೂರ್ವ ಭಾಗದಲ್ಲಿ ಸಹಿತ ನಾವು ಸಾಕಷ್ಟು ಎಲ್ಲ ಬಿ ಕೆ ಪಿ ಎಸ್ ನ ಆ, ಸದಸ್ಯರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸೇರಿ ಅವ್ರಿಗೆ ಪೂರ್ತಿ ಬೆಂಬಲ ಕೊಡ ಕೊಡ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದ್ದೆವು. ಆದಕ್ಕೆ ಆ ಒಂದು ದೃಷ್ಟಿಯೊಳಗ ಇವತ್ತು ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರು ಈ ಡಿ ಸಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಆಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾನು ಕಮಿಟಿ ಸದಸ್ಯನಾಗಿ ಅವರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಿದ್ದೇನೆ.